ती मामाचा फोन आला तर बोलाल ते येऊ का सृष्टी, येऊ का म्हणल्या.
थांब, इकडे बघ पहिलं, थांब. थांब, ह्या बाईला बघ आता, हिनं कुठं उभारता येणार
आई आई अम्मा अव्वा, जित्ती राहते की ते मांड्यामधली ताकद म्हणून.
ते बघ. हं.
हा. कुठली एवढी ताकद राहते यायला?
ते हात बघ तू तिचे, पायानं कसं गज्ज.
हातावर जोर दिले, पायानं उचलले, एवढं पायामध्ये ताकद आहे.
हं. हं. त्यानं पुन्हा गप म्हण्या पाय दुसरीकडे करून टाकलाले, ते काढून टाकला हिंगतच.
हा. बर. आई बाबा विजू ब्रो अनुताई आली मी म्हण. अरे वा वा वा. श्रुती हाय एव्हरीवन. कोण आहे? सृष्टी बोल. मामाचं फोन आलं आणि लाईव्ह चालू केलेली.
हे कसं करलाले रानरू असं.
बड़े से बडा पेट इक्कीस दिन में गायब. बघ आई, तसं करावं म्हणजे सोपं पडतंय आई.
हं.
एक ओढणी काय तर सुबह सुबह खाली पेट दस दस के तीन सेट करावं म्हण. दहा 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 बार.
हं.
बोल सृष्टी बोल.
इथं तूप तर बक्कळ आणली, बक्कळ पत्ती पत्ती पत्तीच म्हणते.
तर आम्ही चहा पित होतो म्हण त्याची, तुम्ही बी पिऊन बघा म्हणून म्हणलो. लय भारी आहे म्हणते.
आई.
कसं सोडला गे हळूच केस ढील डाव्या हाताला. एक माणूस आहे ह्याच्या अंगावून जाते. थांब हं. हे बी माणूसच आहे व नाटक करून वाटते. ह्याला काढून ठेवलं की ह्याला गाडी कसं करते बघ की.
का नाटक करायला लागले?
हम्म. त्याच्या गाडीचं का सत्यानाश करायला की गाडी घेऊन जाते की तसं का करायला की तसं बघावं कसं का
माहिती येडे.
त्यानं गाडी कुठे न्यावं म्हणाले की काय, त्यानं गाडी घेऊन चालला तो
पागल काय बी पुरा नाही उगं येड्या.
चला घेऊन बाबा केस बघ रांडाचे
हा बघ बघ बघ.
ते
आई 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 आई.
गौऱ्या घातल्या होते. मी घालते की असं लसूण बिसून
हं. असं लावल्यान झाल्यावर लई झालं.
उलतणी आणू का हे आणू का पागल कुठं.
हे कोण आहे?
मग ते गोळ्या बघ हिरव्या घातली मध्ये.
होय घातली रेडी टू अप्लाय. सृष्टीच काढल्या वाटला रे चॅनल. सृष्टी तूच काढलीस नाही हे चॅनल. सृष्टी तूच काढलीस नाही हे चॅनल.
पोरी का करायला असं
का करणार आहे की फेकून देणार असतील. व्यायाम योगा तसं उलटे पाय इकडून मुंडी घालून तिकडे घेतलंय ती पोरगी ते.
मरून जायचे.
उचललं ना गं फुलाने त्या. हे बघ.
अम्मा, एवढं लेकरू पोटात आष्टाळा.
अजून एक पोटात आहे.
बारा वर्ष ओल्ड,
म्हणजे
बारा महिन्या, बारा हवर्स, बारा घंट्याचा आहे लेकरू ते. बाराच घंटे झालं मग जन्म.
पोटात आहे की अजून एक?
काय की माय, काय की नाटक का का करते ती. ठीक आहे, ही कोणत्याही प्रकारची समस्या आहे का? जसं मला उत्सुक आहे की तिचे पोट अजूनही असे का आहे म्हणून. आहे खरं, तिचं पोट असं का आहे म्हणाले तर असले लाईक काय पडले तसं करणे म्हण करत्यात म्हण लहान लेकराला. आवाजच नाही.
कुत्रीचे पिल्ले.
हाय सृष्टी. अनुताई, मला अजून कम्युनिटी पोस्ट आला नाही का असं? सृष्टी, त्याला हे द्यावं लागते सृष्टी, त्याला काय म्हणते,
म्हणजे कस काम कम्युनिटी.
म्हणजे दोनशे प त्रेपन्न आहेत की सबस्क्रायबर.
हां हां.
तर सृष्टी पहिलं पाचशेला होतं, आता येईल बघ. का तर तुला सांगू, कमेंट दिसत नाही अनुताई, कमेंट दिसत नाही म्हणजे आता दिसला की ते मामाचा फोन आला तर सृष्टी बोलला ते. सृष्टी तुला काय म्हणतात कम्युनिटी पोस्ट विजय ब्रोला विचार, विजय ब्रो सांगतोय बघ. काही नाही ते त्याला हे करावं लागते सृष्टी, वाट लावावं लागते.
हां चल रे.
सृष्टी त्याला का वाट लावावं लागते म्हणते विजय?
फीडबॅक की काय
हा फीडबॅक पाठवावं लागते. विजय ब्रोला विचार, विजय ब्रो चांगलं सांगते बघ, तुला माहित आहे त्याला. आणि ते कसं कसं पाठवावं ते बी बघ, उगं कसं बी पाठवू नको. केला मी पण आला नाही म्हण.
केले आहे.
केलीस मग आत केव्हा केलीस मला सांग, केव्हा केलीस?
म्हणजे लाईव्ह घ्यायला.
लाईव्हला नाही, कम्युनिटीला, कम्युनिटी त्याला पोस्ट.
बरं बरं. हां हां हां.
आई कस काय असं झालं आई, कानाच्या मागं लई जोरात दुखलाले आई.
फोडू देऊ ना म्हणलीस तर लय मोठं फोड आहे.
कसं आपोआप ॲडव्हर्टाईज चालू केलंय बघ.
होय काय?
सृष्टी तीन वाजता आत्ता आता मग एवढ्या लवकर कसं येतंय माय? चोवीस तास व्हावं लागतंय, एक दिवस म्हणल्यासारखं. केला मी पण आला नाही. सृष्टी त्यांनी त्याच्यावर सर्च करत्यात वा काना, हां के करत्यात, मग केलं की येते सृष्टी. थोडं थांब, रात्री आता आज रात्र होती की नाही, उद्या सकाळ उठजो कोणा नवीनच हो येते.
येते लवकर येते बघ तुला कम्युनिटी पोस्ट. अजून व्हिडिओ टाकलीस का मला? टाकलं की सांगत जा, मला माहीत राही ना बघ. बाबा एकशे सत्तेचाळीस व्ह्यू, दोनशे सतरा आहे. दुखला लई.
हं, फुटना फोड.
दुखला लय पण लय काही घाम घालांडा आलं का गरमीत झोपून झोपून?
त्याला तोंडच नाही मा. लय मोठं लाल लाल सुरूक झाले, असं लाल झाले गाणं.
दुखला येतं असं म्हणशील, कानाला हात लावू दे ना गेले.
आता त्याच्यात काहीच नाही, दुसरंच काही तर व्हायचं.
हा मेलो राहीना पा गेलो आता तर.
इथं इकडे.
आता तर चक्कर नाही. कानाजवळ फोड झाले सृष्टी. उद्या टाक टाकत व्हिडिओ. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. विजय ब्रो बाबा आला ना, आलते सृष्टी. आज शनिवार सुट्टी आली आहे, जेवली. आज शनिवार आहे, बाजारा नाही गेलेत भाजीपाला.
शनिवारचा आहे बेटा.
शनिवारचं मिळतंय भाजीपाला सृष्टी. म्हणजे ना आठ रोजाचं भाजीपाला एकाच दिवशी आणायचं.
ते खेडेगाव आहे जवळ जवळ जवळ.
खेडेगाव आहे की सृष्टी, त्याच्यामुळे आठ.
मळे लई राहत्या.
उद्या टाकतीस व्हिडिओ? बरं. ज्या बी देवाचं दिसलं त्या देवाचं घालायचं, त्या देवाचं गाणं लावून सृष्टी. सृष्टी.
चांगले घालते.
हम्म, मस्त मस्त.
देवाचे लई छान घालते.
डोक्याला हात लावलेले.
देवाचे लई छान घालते.
येऊ का म्हणते मला यायला, तुझंच तर चॅनल आहे. येऊ का म्हणतेस आई? काय म्हणलीस हसलेले?
छान छान व्हिडिओ घालते.
हां हम्म.
देव हे देवाचे काही बी फोटो असं चांगली मनाला पटायसारखे घालते.
हम्म, फोटो घालते. पटायसारखे घालते.
हुशार आहे, देवाचं नाद आहे.
बरं, देवाचं तर नाद आहे.
हम्म, देवाचं घालते.
सृष्टी, अं, ते बी गाणं घाल कशावर तर धरून ते अं, अगं बाई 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 टा कोट आणि टाय लिहून गेला काही किती गाणं नाही का ग सृष्टी? फॉरेनला धनी माझं गेलं फॉरेनला म्हणायचं, ते बी गाणं घाल, ते लई चाललं बघ.
कोण किती बोलतं ग ते?
लई जण ठेवू लागल्यात. कळलं का ते गाणं?
ते का नु नांदेडकर म्हणा.
हा, सीमा नांदेडकर बी ठेवली आहे बघ सृष्टी ती गाणं.
सीमा.
ठेवतीस की बाई सृष्टी?
गणपतीचे ते चांगले ठेवते.
गणपतीचे ठेवा, कोणते बी ठेवा. मस्त मस्त.
विजाला विचारू थांब, आलं की सांगते मी.
विजय सांगते तुला कम्युनिटी कसं द्यावं.
आत्ताच गेलं होतं एक अर्धा घंटा.
त्याला बी आलती सृष्टी बघ, आलती त्याला, त्याला बी कम्युनिटी आली आहे त्याला.
लई वेळ लाव ना, आत्ता येते तू बघ.
आत्ता येते भाजीपाल्याला इथं गल्लीत, इथं जवळ आहे.
अर्धा म्हणजे एक थोडं थोडं म्हणजे एक अर्धा किलोमीटर ते राहते.
हम्म.
बाजारात लई गर्दा राहते आजच्या दिवशी आमच्याकडं.
हम्म.
एरी कोणीच राहीना तिथं.
लई आडूट जेवला.
नाही माहीत गाणं, माहीत नाही ते. अगं बाई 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 बाई, माझं धनी फॉरेनला म्हणून ते गाणं नाही का?
एक बार काढून ऐकू घाल.
तुला घालू काय ऐकू? थांब.
कसं ऐकू घाला? लाईव्ह बंद केलं की ह्याच्यात ऐकू घाल.
हां हां हां.
ते ह्याच्यात हिंग ह्या मदर बोर्डमध्ये.
टाय कोट टाय लिहून बाय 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 धनी. मला लिंक दे सॉंगची. बरं बरं बरं, देते दम. बरं,
हे लाईव्ह बंद केलं की ह्याच्यातून दाबायचं.
लाईव्ह बंद केलं की मी ह्याच्यातून माझ्याजवळ आहेत, मी देतो, माझ्याच फोनमधून देतो तुला लिंक. थांब. ते गाण्यावर त्याच्यावर बी छान आहे, बाबासाहेबाचं आहे ते गाणं सृष्टी, छान आहे ते बी गाणं.
आणि ते बाबासाहेबाचंच कुंकावर बी आहे की.
ते बी कुंकावर बी गाणं आहे बघ सृष्टी. ते ते कोणचं गाणं गड्या? कस की आहे की ते रमा बोले साहेबाला नको तो दागिना मला, फक्त सोन्याहुनी सोना आहे कुंकू हा दागिना म्हणून.
सोन्याहून सोनं हाय म्हणते.
हम्म, ते हाय. तू माझे शॉर्ट बघ ना सर, त्या शॉर्टमध्ये नाहीत का गाणे? हे
आणू ठेवत्या, कोणचे बी ठेवत्या.
मी ठेवते, ठेवा. कोणते कोणते काय नाही माहीत मग. अरे तुझ्याने थांब, मी घालते तुला.
नाही बघितल्यावर ध्यान येते तिला. तू बघ.
थांब, तीन झाले, बंद करते. थांब, घालते. दम घाल लागले.
लिंक घाला येते.
हो, नाही मला माहीतच नाही.
हं, माहीत राहणार ग, समोर सांगावं.
शानीबाई.
असं माहीत राहीना माणसाला, आठवण राहीना.
ओके अनुताई, बाय बाय. मी लिंक घालते. हां.